कुस्तीला टाळ्या.
बाप रे बाप, काय कुस्ती चालली या. करंट आणि पाण्याचं समीकरण.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
डोळं पुसायला जरा काहीतरी द्या, डोळ्यात घाम गेला. ठाणे वाघ आहे, ठाणे वाघ.
माती घ्या बापल्या अंगावर. इकडे विश्वजीत माती घ्या, इकडे कडेची वाळली जरा माती घ्या. फक्त माती घे जरा.
सचिन पुजारी गेल्या सीझनलाही दोन्ही पोरं तुफान चाललेले, तुफान. आणि आता तर पट्टणकुडीच्या मैदानची सुरुवात आहे या चालू वर्षाची. तुफान वावटळ भिडलेले आहेत. पट्टणकुडीच्या महालक्ष्मीचे आशीर्वाद घेऊन पुढचा सीझन चालणार आहे. कुस्तीचा निकाल आरपारच होणार आहे.
लवकर.
विश्वजित आत या. चला, वारे पठ्ठे. हालगी वादक तुफान आहे, पण अहंकार मीपणाचा लवलेश नाही. रावणाकडे अहंकार होता, टिकला का हो? वाल्या कोणाला अहंकार होता. आत आत आत. ओ, पायाला चाट लावण्याचा प्रयत्न होता प्रकाशचा. ही चाल. बाप रे बाप, जरा टाळ्या पण जाता, जरा टाळ्या पण जाता एकदा त्यांच्यासाठी हो, टाळ्या पण जाता दोघांच्यासाठी.
एक मिनिट आहे, साथ घ्या. एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट.
आत आत
आत आत आत
थांबा म्हणलं की थांबा. पुढे काय जरी केलं सर तरी पंच निकाल देणार नाही.
पंचांचा निकाल राखेल राहील विश्वा. आत करा कुस्ती, चला.
आता दोन्ही बी इंजान तापल्यात, आपोआप गेर पडायला लागल्या, दोन्ही बी तापल्या.
चला,
अतिशय संयमी पैलवान आहे, डाव दे मला दिलेला आहे. चला पका धर,
सज्जनता आणि नम्रता त्याचंच नाव आहे पैलवान.
पका धर बा, चल चल दिलाय डाव. अरे धर की कंबर धर की, धर धर
गुडग त्याची मागणी आहे डावाच्या पोझिशनची.
स्टार्ट
रावणाचा मीपणा केलेला गेला नाही, वाल्या कोळ्याचा मीपणा केलेला गेला नाही आणि पैलवानकीलाही मीपणा अहंकार चालत नाही. मी पण त्याचे जळले रे, जीवन त्याला. हे कुस्तीनं मला शिकवलंय. जगद्गुरु तुकोबारायाचा अभंग बोलतोय. मीपणा नसावा, नम्रता असावी, त्याला जगणं म्हणतात. माणसं सगळी हल्लेली नाही, तो जाग्याला बांधून ठेवल्यासारखी बसल्या तो. शाबास आहे, धन्यवाद आहे. हा आणि प्रकाशच्या परत ताबा घेतलेला आहे, पण केव्हाही काही होणार आहे, कुस्ती आहे. धक्का, घामानं नितळायला लागले. बाप रे बाप. आत आत
कंट्रोल वर कुस्तीवर कंट्रोल राहून दे घालेन.
अरे प्रकाश, डाव बाहेर बॅक थ्रो लागाल, लोकलकोटला जाणार. आत आत या, आत या, तशीच आत या प्रकाश, आत या, आत या.
एक मिनिट एक मिनिट, चालून चालून दे.
विश्वजित
आता आता कुस्ती हाय हाय असं जरा आत टाकला कुस्ती.
आता हो.
हा सोडा सोडा सोडा, टाळ्या करा.
हा बाहेर धर वड म्हणाय लई सोपं असतंय हो, आत गेलं की कळतंय.
अतिशय काटा कुस्ती आहे आणि त्यात मातीचं घट झाल्यामुळं डाव धरायला येणार झाल्या जरा माती.
ते जावे त्याच्या वंशा तेव्हाची कळे. मसन गेटापर्यंत सगळी हार हार म्हणाय असत्यात, पण अग्निदान दिलं की ज्याचं त्याला ते निस्तारायचं असते पुढचं.
पैलवानकी म्हणतात त्याला. माती सुद्धा अंगावर घालायला कोरडी नाही असं समीकरण आहे. हात धरील तिथे निसाळतोय अशी खोटी वांगाची पोर आहेत आणि त्याच्यातून टक्कर चाललेली आहे. केव्हा काय होईल सांगता येत नाही, कुणाचा घात होईल, कोण पराभव स्वीकारणार. मर्दाच्या अवलादीला पराभव मान्य नसतोय. शिट्ट्या मारू नका. कीर्तनात आणि कुस्तीच्या मैदानात पापाचं धनी होऊ नका. मला काही जास्त बोलायची गरज नाही, आपण ठरवायचं आहे. पण तमाशा नाही या. पण आम्ही आता सगळ्या जन्माचा तमाशा करायला लागलोय. जोर बैठका करणाऱ्यांची वानवा आहे, डीजे आणि डॉल्बी समोर नाचणाऱ्या हिजड्यांचा दंगल आहे आता. हो, जातील तिथं सगळं हिजडत आहे, शिट्ट्या मारणार नाचणार. हिजड्यांची संस्कृती नको आहे आम्हाला. अरे मर्दांचं आणि वाघांचं खानदान पाहिजे आम्हाला. पट्टणकुडीचं मैदान बोलतंय. वार पट्टे निर्णय कमिटीने घ्यायचा आहे.
सर कुस्ती 5 मिनिटं आर पार कुस्ती राहील.
हो, हा
तिथनं 5 मिनिटानंतर जे कमिटी निर्णय घेईल ते पैलवानाने मान्य करायला लागणार. ठीक आहे, चला कुस्ती लावून घे.
ठीक आहे, ठीक आहे. प्रकाश विश्वजीत 5 मिनिटासाठी धडपड आहे, निकाल आहे. कोण बाजी मार.
कुस्ती अतिशय सुंदर झाल्या, दोन्ही पैलवान चांगला आहे, समंजस आहे. कुस्ती करा, 5 मिनिटात आर पार कुस्ती करा.
सगळ्या मैदानात कसच कस निघालं, कसाच मैदान. वाघांच्या टकरी आज बघायला मिळायला लागल्यात. वाघांच्या बकऱ्याला बकऱ्या टक्कर देतय, बकऱ्या बैलाला बी धडक घालतय, पण बकर वाघाला धडक घालतय काय बघा. त्याचा बाप यायला पाहिजे. वाघाबरोबर टकरायला वाघच लागतो. समीकरण वाघांच्या टकरीचं आज बघायला मिळायला लागले. उत्तम दर्जाचं कुस्तीचं मैदान पट्टणकुडीचं यशस्वी संपन्न व्हायला लागलंय. आज मानेवरती चौदंडी हात पडतायत, टाकायचं बी हात त्यांनी, सोसायचं बी त्यांनी. प्रकाश पटाला लागला, अंगावर हातच धरणा झालाय.
सो एक मिनिट, विश्वा विश्वा सोड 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 सोड, ए विश्वा सोड सोड, लागल कुठं तर बाहेर दोघांनी पण सीझन चालू झाला.
आती
आज कुस्ती करा, काय तुमची ताकद आज लावा, कडेला गेल्यावर ढकला ढकली करू नका. चला
आता लागलं
5 मिनिटात 3 मिनिटं संपले.
2 मिनिटं बाकी. लागलं तरी त्याची पर्वा नाही, इतकी दोन्ही इंजन तापल्यात आता. आत महेश अथणी, महेश लंगोटे आलेला आहे आणि लाली पैलवान हरियाणा तो बी आलेला आहे. अंगात टी शर्ट घातलेला महेश लंगोटे अथणीच आहे आणि तांबड्या कथई लांगेचा लाली पैलवान हरियाणाचा आहे. आणि परत ताबा घेण्याचा प्रयत्न होता विश्वजीतचा. आणि सांगा फक्त त्याला सांगा.
हॅलो हॅलो सर, हो, एक मिनिट. काय निर्णय घ्यायचा काय कमिटीला विचारतो.
कमिटी बरोबर निर्णय घ्या.
कुस्तीचा 5 मिनिटं संपलेला आहे. काय निर्णय घ्यायचा आहे? हॅलो
बघा.
हॅलो, अतिशय सुंदर कुस्ती झालेली आहे आणि दोघांचं टाळ्यावर स्वागत बरोबर कुस्ती सोडवण्यात येणार आहे.
बरोबर. वा रे वा, पोरं दोन्ही शोभून दिसायला लागली मर्द वाघ म्हणून. शाबास आहे, शाबास, शाबास आहे.
रोटर मारून झाले.